नमस्कार. तर आज आपण इथे बनवतोय kothimbir vadi, एकदम कुरकुरीत आणि एकदम चविष्ट अशी, ती पण बेसन पिठाचा वापर न करता. आता ती कशी बनवायची ती बघूयात. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतली आहे. ही एक कोथिंबीरची जुडी आहे आणि आता कोथिंबीरला स्वच्छ धुवून आपल्याला ती बारीक कट करून घ्यायची आहे. जेवढी बारीक कट करता येतील तेवढी बारीक कट करून घ्या.
हे बघा, अशा प्रकारे बारीक कट करायची आहे. आता त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार हरभऱ्याची डाळ.
तर ही एक वाटी डाळ आहे आणि या डाळीला आपल्याला 4 ते 5 तास भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भिजवलेली डाळ लागेल आपल्याला. आता ही डाळ आपण दळून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही थोडी थोडी डाळ टाकायची आहे आणि एकदम कमी पाणी टाकून आपल्याला ही डाळ एकदम बारीक अशी दळून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदम बारीक आणि थोडंसं घट्टसर आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. म्हणजे जर कधी बेसन पीठ वगैरे नसेल तरीही आपण ही अशा प्रकारे kothimbir vadi बनवू शकतो. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये टाकायला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी लागतील आपल्याला 7 ते 8 मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 ते 1.5 चम्मच आपल्याला इथे लागतील जिरे. हे सगळं साहित्य आपल्याला दळून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे, आल्याचा तुकडा, लसूण आणि या मिरच्या टाकून आपण याचं एक वाटण तयार करून घेऊयात. आणि हे दळलेलं वाटण आता आपण या बॅटरमध्ये टाकूयात आणि त्याचबरोबर इथे आपण लगेच बाकीचे जिन्नस पण टाकून घेऊयात. यामध्ये टाकूयात आता आपण हळद. हळद थोडीशी जास्त टाकायची म्हणजे रंग छान येतो आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार 2 चम्मच तीळ. तीळ टाकल्यामुळे कोथिंबीर वडीची चव अजूनच वाढते, म्हणून तीळ आवर्जून टाका. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. सगळी कोथिंबीर टाकून हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करताना यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. पाणी न टाकता फक्त या डाळीमध्ये आपल्याला ही कोथिंबीर आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे हे पीठ तयार होतं. जास्त पातळ पण करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण करायचं नाही आहे. आता एक पसरट प्लेट किंवा ताट घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल छान लावून झालं की मग आता हे कोथिंबीर वडीचं जे बॅटर आहे ते आपण यावर थापून घेऊयात. तर एकदम इझिली हे बॅटर थापलं जातं आणि आता सगळीकडून इव्हनली स्प्रेड करून घेऊयात आणि मग नंतर याच्यावर आता थोडीशी तीळ टाकून घ्यायची आहे. आणि आता लगेच आपण याला स्टीम करायला ठेवूयात. त्यासाठी इकडे मी स्टीमर गरम करायला ठेवलं होतं. आता या प्लेट या स्टीमरमध्ये ठेवूयात आणि मीडियम गॅसवर याला झाकण बंद करून 10 ते 12 मिनिट आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे.
10 ते 12 मिनिटानंतर गॅस बंद करून आपल्याला हे व्यवस्थित स्टीम झालं का तर ते बघायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या व्यवस्थित स्टीम झाल्यात. आता आपण हे थंड व्हायला ठेवून देऊयात आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या व्यवस्थित कट केल्या जातात. आता बघू शकता तुम्ही एकदम इझिली हे वड्या कट केल्या जातात. आता ज्या आकारामध्ये आपल्याला वड्या हव्या आहेत त्या आकारामध्ये आपण इथे कट करून घेऊयात. तर हे बघा एकदम मस्त अशा आपल्या kothimbir vadi तयार आहेत. अजिबात खाली वगैरे चिटकत नाही आहे आणि जास्त जाडही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. आता आपण हे तळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की या वड्या आपल्याला या तेलामध्ये टाकून मीडियम गॅसवर छान रंग बदलेपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला या वड्या न तळता खायच्या असतील तशाही तुम्ही खाऊ शकता, खूप मस्त लागतात. आणि इथे बघा आपल्या वड्या एकदम तळून तयार आहेत, एकदम कुरकुरीत झाल्यात. आणि या कोथिंबीर वड्या तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाहीत आणि एकदम छान अशा राहतात. तर तुम्ही पण या पद्धतीने kothimbir vadi नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.